नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून दिनांक 21 ऑक्टोबर 2025 संपूर्ण शेतकरी मायबापांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मनपूर्वक पोट भरून नैसर्गिकदृष्ट्या विषमुक्त संकल्पना घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या दरवाजात येतो आहेत. उगवती पहाट आणि क्रांती बायोटेकचा फॉर्म नवीन दिशा आणि दशा घेऊन शेतकऱ्यांच्या हिताचं संरक्षण करणारी भविष्याची एकमेव जागतिक दर्जा प्राप्त संपूर्ण विषमुक्त शेतकऱ्याचं हित, शेतकऱ्यांच्या हितासाठी क्रांती बायोटेक संपूर्ण शेतकऱ्यांच्या घरापर्यंत. क्रांती बायोटेक व्यावसायिक शेतीची जी संकल्पना घेऊन घराघरात येत आहेत, त्यात हा जागतिक दर्जाचा बाराही महिने उत्पादन देणारे पिकं, व्यावसायिक शेती ही काळाची गरज ओळखून क्रांती बायोटेक शेतकऱ्यांशी जुळण्याचा प्रयत्न. व्यावसायिक शेती सोबतच प्रत्येक गोष्टी स्वयंपूर्णतेकडे शेतकऱ्यांना घेऊन जाणारे एकमेव तंत्रज्ञान बारमाही उत्पादन ही काळाची गरज ओळखून, शेतकऱ्याचं हित ओळखून क्रांती बायोटेक शेतकऱ्याशी संलग्नित माहिती घराघरात पोहोचवण्याचं काम, लागवड तंत्रज्ञान, लागवड करून देणे, तांत्रिकदृष्ट्या मार्गदर्शन देणे, सोबतच शेतकऱ्याच्या शेतात तयार होणारं प्रत्येक उत्पादन त्यासाठी बाजारपेठ उपलब्ध करून देणे ही संकल्पना घेऊन क्रांती बायोटेक घराघरात जात आहेत. बाराही महिने उत्पादनामध्ये क्रांती बायोटेक पडे असे पिके आहेत की ज्यास रानटी जनावरांचा फार मोठा त्रास नसणारे, भविष्याचा वेध लक्षात घेऊन क्रांती बायोटेकची संकल्पना घराघरात पोहोचवण्याचं काम क्रांती बायोटेकचा तज्ज्ञ स्टॉफ करतायत. क्रांती बायोटेक आज घराघरात पोहोचत असताना मागील 14 वर्षाचा अनुभव क्रांती बायोटेकशी आहेत.
क्रांती बायोटेक महाराष्ट्रातील प्रत्येक घरात, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा अनुभवी तज्ज्ञ लोकांच्या टीम्स क्रांती बायोटेककडे उपलब्ध आहेत. बाजारपेठेची मागणी लक्षात घेऊन क्रांती बायोटेकने स्वयंपूर्णतेची जी वाटचाल केलेली आहे ती अलौकिक आहेत. जागतिक दर्जा जोपासत क्रांती बायोटेक घराघरात पोहोचत आहेत. संपूर्ण प्रत्येक पिकं स्वतःच्या टीम निशी तयार करून प्रत्येक घरापर्यंत चांगली दर्जा, उत्तम दर्जा, सोबतच अलौकिक नैसर्गिकदृष्ट्या कुठलंही रसायन न टाकता, कोणत्याही रासायनिक खताचा किंवा फवारणीचा किंवा तणनाशकाचा वापर न करता गार्डन्स डेव्हलप झालेले आहेत. आपल्या डोळ्यांनी पाहण्यासाठी आपण स्वतः प्लांटवर येऊ शकता. जागतिक दर्जाच्या प्रत्येक व्हरायटी प्रत्येक पिकांच्या आमच्या प्लांटवर उपलब्ध आहेत. एवढंच नव्हे मित्रांनो, आम्ही तर दर्जा मेंटेन करतोच, सोबतच आम्ही शेतकऱ्यांना संपूर्ण मार्गदर्शन देऊन नवीन पिकं त्यांच्या शेतातसुद्धा डेव्हलप करून राहिलो. क्रांती बायोटेकशी जुळत असताना सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, क्रांती बायोटेक स्वतः बाजारपेठ देत आहेत. जागतिक दर्जाचं असल्यामुळे शेतकऱ्यांना विनंती असतं की मित्रांनो, लागवड केल्यानंतर त्वरित सातबाऱ्यात नोंद करावी व क्रांती बायोटेकशी ॲग्रीमेंट करून घ्यावं. जे शेतकरी क्रांती बायोटेकशी ॲग्रीमेंट करायला तयार नाहीत, उद्या चालून क्रांती बायोटेक त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचे व्यवहार करायला तयार राहणार नाहीत. कारण आम्ही जे जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान देतो आहे त्या तंत्रज्ञानात प्रत्येक शेतकऱ्याचं हित जोपासलेले आहेत. कारण बाजारपेठेचं हित ही सगळ्यात महत्त्वाची आहे, ग्राहकांपर्यंत माल पोहोचवणं. पण ग्राहकांपर्यंत माल पोहोचवत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे विषमुक्त अन्न. त्यामुळे क्रांती बायोटेकच्या ॲग्रीमेंट करारानुसार प्रत्येक गोष्टी शेतकऱ्याचं हित जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच ग्राहकाचं पण. क्रांती बायोटेक जागतिक स्वरूपाचं काय आहेत हे इथे आपल्याला दिसायला.
संपूर्ण प्लांट्स व्यावसायिक दृष्टिकोनातून तयार करतोय. एवढंच नव्हे मित्रांनो, प्रत्येक आंबाच नव्हे, प्रत्येक फळपीक जे 12ही महिने उत्पादन देणार आहेत त्याच्या हायब्रिड्स, नारळ असो, सुपारी असो, ड्रॅगन असो, पपई असो किंवा खजूर असो किंवा पायनॅपल असो, चिकू असो, संत्रा असो, मोसंबी असो, ह्या जागतिक दर्जाचं उत्पादन देणाऱ्या नवीन पिकं आम्ही इथं इंट्रोड्यूस करतोय. कचऱ्याचे ढिगारे आहेत, कारण आमचं प्लांट हा पूर्ण 100% ऑर्गॅनिक स्वरूपाचा आहे. मॅन्युअली आम्ही सगळं हे करतो आहेत, कारण प्रत्येक ग्राहकाचं आरोग्यसुद्धा आम्ही जपतोय. आमचे स्वतःचा फॉर्म असल्यामुळे मित्रांनो, व्यावसायिक शेती ही काळाची गरज ओळखून आम्ही घराघरात पोहोचतोय. कुठल्याही प्रकारचं रासायनिक न देता बघा, प्रत्येक गोष्टी आम्ही इथं जोपासतोय. कुठल्याही जमिनीत तयार होणारं, काळाभोर असो, मध्यम हलक्या जमिनीत तयार होणारं प्रत्येक पीक इथं जोपासतोय. त्याचं पूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने नियोजन करून आम्ही शेतकऱ्यांना तर मार्गदर्शन करतोच, पण कुण्या शेतकऱ्यांना इथे येऊन बघायचं असेल, बघा मित्रांनो, खजूर पण आहेत. हे मादा खजूर आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो आहेत. मेडझुला नावाची ही व्हरायटी आहे. आपण बघू शकता प्रत्येक व्हरायटी आमच्या प्लांटवर आहेत. पेरू असो, चिकू असो, संत्रा असो, मोसंबी असो, जांभूळ असो, फणस असो, आवळा असो, डाळिंब असो, प्रत्येक देशाची प्रत्येक व्हरायटी नाविन्यपूर्ण आमच्याकडे आहेत. किंवा महाराष्ट्रातला फळाचा आंबा राजा म्हणजेच लक्षात घेतलंय तर हापूस. हापूसमध्ये आमच्याकडे जागतिक दर्जाचा ब्लॅक हापूस पण आहेत. मलबेरी असो, वॉटर ॲपल असो, मित्रांनो मी सगळं आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतो आहे. जागतिक दर्जा म्हणजे काय, प्रत्येक गोष्टी आम्ही इथं जपासलेल्या आहे. याच्यासाठी व्हेरिगेटेड चिकू असो, व्हेरिगेटेड किंवा सॅपोटा असो, मोठा बिग सॅपोटा, बघा याला फ्रूट पण लागलेले आहेत. संपूर्ण आम्ही इथे जोपासतो, यासाठी जोपासतो मित्रांनो. कुठल्याही देशाची कुठलीही व्हरायटी आमच्याकडे नसेल असं म्हणणारा कोणी व्यक्ती आमच्याजवळ येऊन बोलावं.
ऑथेंटिक म्हणजे जागतिक दर्जाचं प्रत्येक गोष्टीचे रेकॉर्ड्स आम्ही मेंटेन केलेले आहेत. प्रत्येक घटक आम्ही तपासून आम्ही इथं काम करतो आहेत. क्रांती बायोटेकची सक्षम अशी टीम. टॅमॅरिंड आहेत, याला स्वीट टॅमॅरिंड म्हटलं जातं आहे. हे अतिशय गोड आहेत. आम्ही इथं सगळ्या गोष्टींनी डेव्हलपमेंट करतो आहेत. सगळे माझ्याकडे मदर प्लांट्स, इव्हन दो थायलंडमधलं कवट आहेत, आपण बघू शकता. अप्रतिम टेस्ट असणारं थायलंडचं कवट, जे की ज्याचं वजन जागतिक दर्जामध्ये 1.5 किलोपर्यंत कवट येतं आहे. प्रत्येक व्हरायटीनं व्हरायटी आमच्याकडे आहेत. बघा, पेरूमध्ये पण व्हेरिगेटेड पेरू आहेत, ज्याचं पान बघितल्यानंतर आपल्याला असं जाणवेल क्रोटॉनचे झाड. अशाच याच्यामध्ये आंबा पण आहेत, अशाच याच्यामध्ये आमच्याकडे संत्रा पण आहेत. हा KG 10 जांभूळ आहेत. जांभळामधली 1 किलोमध्ये 10 पीस असणारी ही व्हरायटी. जांभळामध्ये आमच्याकडे संपूर्ण सीडलेस जांभूळ आहेत. जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान असल्यामुळे व्यावसायिक शेती ही काळाची गरज लक्षात घेऊन क्रांती बायोटेक घराघरात पोहोचते. विश्वासाचं प्रतीक म्हणजे क्रांती बायोटेक, जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान आणि जागतिक दर्जाचं आमचा फॉर्म. महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर गावात मी दिवाळी विशेष घेऊन आपल्यापर्यंत येतो आहेत. मित्रांनो, दाखवण्याचा मागचा उद्देश एकच आहे की ज्या कोणा शेतकऱ्याला किंवा ज्या कोणा सुशिक्षित बेरोजगाराला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं असेल तर आज गरज आहे क्रांती बायोटेकची, गरज आहे हक्काने क्रांती बायोटेकची संगत करायची आणि स्वतःला स्वयंपूर्णतेकडे न्यायण्याची. क्रांती बायोटेक जागतिक दर्जाचं असल्यामुळे आपण आमच्या फॉर्मवर येऊन बघावं, आपणच सांगावं की क्रांती बायोटेकमध्ये काय उणीवा आहेत, आम्ही त्या पूर्ण करायला तयार आहेत. 5 किलोचा आंबा असो किंवा 3 किलोचा आंबा असो किंवा 1.5 फुटाचा आंबा असो, कलर कोणता आहे ते सांगा फळाचा, तो आमच्याकडे व्हेरिगेटेड प्रत्येक गोष्टी आमच्याकडे आहेत. जागतिक दर्जा लक्षात घेता विशेषतः माझं प्रत्येक शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या प्रत्येक कुटुंबाला सांगणं आहे, भविष्याचा वेध तर आम्ही घेतोच, पण भविष्यासोबत आमचं शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्टीचं तांत्रिकदृष्ट्या मार्गदर्शन.
डाळिंब असो, सीताफळ असो, चिकू असो, फणस असो, आंबा असो, कुठलंही पीक सांगा, कुठल्या देशाचं आहे ते सांगा आणि इथे येऊन अवश्य एकदा भेट द्या. क्रांती बायोटेकचा फॉर्म महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बेडकर या गावात आहेत. प्रत्येक मदर प्लांट्स, प्रत्येक व्हरायटीचे, बारमाही आंबा असो, बारमाही चिकू असो, बारमाही फणस असो, बारमाही संत्रा असो, बारमाही मोसंबी असो, आम्ही जागतिकरणाच्या याच्यामध्ये संपूर्ण डेव्हलपमेंट आमची इथे चाललीत. प्रत्येक फळांचं आणि बाराही महिने उत्पादन देणाऱ्या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून दाखवण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतो आहेत. तंत्रज्ञान आमचं जागतिक लेवलचं आहे मित्रांनो. कुठल्याही शेतकऱ्यांना कुठल्याही भविष्याचा वेध घेता संपूर्ण प्लांट स्वतःच्या डोळ्याने बघायला या, अवश्य या. कारण तांत्रिकदृष्ट्या मार्गदर्शन हे क्रांती बायोटेकचं प्रथम वाक्य, पण सोबतच ग्राहकांचं हित जपासणं हे आद्य कर्तव्य. तिच्यामुळं आम्ही जागतिक दर्जाचे काय, कारण आम्ही शेतकऱ्यांचं हित पण जपासतो, सोबतच ग्राहकांचं हित, सोबत नैसर्गिकदृष्ट्या तयार केलेला पूर्ण फॉर्म. इंटरनॅशनल मार्केटमध्ये ज्या देशांमध्ये आमचा प्रोड्यूस चाललेले आहेत शेतकऱ्यांकडून, त्या प्रत्येक देशाचं आम्ही मनपूर्वक दिवाळीच्या त्या प्रत्येक ग्राहकांना देतोय. एवढंच नव्हे मित्रांनो, माझी जी स्टॉफ आहे, टीम आहेत, संपूर्ण मार्गदर्शन देण्याचं काम करत आहेत. त्या संपूर्ण मार्गदर्शन देणाऱ्या माझ्या संपूर्ण माझ्या टीमचं मी अभिनंदन करतोय. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतोय. दिवाळी आपल्याला सुखा समाधानाची जावत. आम्ही तर नैसर्गिक सौंदर्य जपतोच या भूमीचं, पण आपल्यालाही एक विनंती आहे मित्रांनो, आपण सुद्धा या सृष्टीला जपा. जन्म एकदा मिळतो मित्रांनो, आणि जन्म एकदा मिळत असताना काहीतरी जगाच्या वेगळं करून जावं.
पुन्हा कधी मिळेना हा संपूर्ण जगात जन्म माणसाला एकदा तरी चांगलं कर्तव्य करा. प्रत्येक घराघरापर्यंत विषमुक्त अन्न क्रांती बायोटेक तर देतच प्रत्येकाच्या ताटात, पण आपल्यासोबत संगत जर झाल्यास उद्या प्रत्येकाच्या घराघरात, प्रत्येकाच्या ताटात, प्रत्येक येणाऱ्या जन्माला आपण वाचवू शकतोय. चला घेऊया संकल्पना या दिवाळीला क्रांती बायोटेकच्या संगतीने, क्रांती बायोटेकच्या विश्वासाने घराघरात दिवाळीचं स्वागत करूया. क्रांती बायोटेक जागतिक दर्जाचं असल्यामुळे या देशातील प्रत्येक नागरिकांना हात जोडून विनंती करतायत की वातावरण दूषित करू नका. आम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा मार्ग देतोय, त्यामुळे आमच्याशी जुळा. पूर्ण ही वसुंधरा आपण हिरवीगार करूया आणि 12 महिने या वसुंधरेतून, या मातीतून, या काळ्या आईतून उत्पादन घेऊया. आम्ही यूट्यूबवर आहोत, क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञान नावाने. आम्ही फेसबुकवर आहोत, सोबतच आम्ही इंस्टाग्रामवर आहोत. आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पोहोचवा आणि सुशिक्षित बेरोजगारांना विनंती मित्रांनो, हतबल होऊ नका, शिका. एकदा क्रांती बायोटेकशी जुळा, क्रांती बायोटेकची साथ घ्या आणि दाखवून द्या जगाला की शेतकरी हा खराच अन्नदाता राजा आहे. जगाचं पोट भरणारा पोशिंदा, या वर्षीचं पडलेलं वातावरण, खायला काहीच नाहीत ताटात, अन्न नाहीत. दिवाळी साजरी करायची आहे मित्रांनो. वारंवार होणाऱ्या अशा नैसर्गिक आपत्त्या यातून जर वाचायचं असेल तर मित्रांनो, पारंपरिक पिकं सोडा. सोयाबीन, कापूस, चणा, गहू या पिकांपासून दूर चला आणि जुळा एकदा क्रांती बायोटेकशी. आपणास सांगू, पुन्हा आपल्या टीममध्ये सक्षमता आणू आणि आपण चांगल्या जोमाने प्रत्येक घरापर्यंत पोहोचू. पण मित्रांनो, हतबल होऊ नका. मायबापांनो, हतबल होऊ नका. माझं हे जिव्हाळ्याचं आपल्याशी नातं आहेत, हक्काचं नातं आहेत. हतबल न होता आपण मोठ्या प्रमाणात प्रत्येक घरापर्यंत जाण्यासाठी सक्षम आहोत. आपली फक्त साथ हवीत. आपण बोलावं, आम्ही तयार आहेत. आपण सांगावं, आम्ही तयार आहोत. आपल्या संगतीला, आपल्या सोबतीला. संघर्ष फार कठीण आहेत.
साथ निभवायला आम्ही तयार आहेत शेतकऱ्यांच्या. चला घडवूया इतिहास, चला घडवूया इतिहास, करूया क्रांती, सोबत घेऊया क्रांती बायोटेकची साथ. जागूया, जागृत करूया प्रत्येक माणसाला अधिकाराने, हक्काने, स्वाभिमानाने जगण्याची नवीन पहाट. दिवाळीचा हा संदेश माझा प्रत्येक घराघरात पोहोचावा आणि प्रत्येक शेतकरी मायबापांनी त्यांच्या लेकरांशी क्रांती बायोटेकशी जुळावं हे मनपूर्वक. क्रांती बायोटेकच्या फॉर्मला भेट देण्यासाठी संपर्क करा 7350287111. महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर, दक्षिणेत असो किंवा पूर्व भारतामध्ये आज क्रांती बायोटेक घराघरात चाललेत. स्वप्न आहे आमचं प्रत्येक घरात जाण्याचं, स्वप्न आहे आमचं प्रत्येक घरात जाण्याचं, प्रत्येकाच्या ताटात विषमुक्त अन्न देण्याचं. स्वप्न आहे आमचं प्रत्येक घरात जाण्याचं, विषमुक्त अन्नाचं ताट प्रत्येकाच्या घरात देण्याचं. चला मित्रांनो, द्या साथ, घडूया हा नवीन भारत, नवीन भारत. चला मित्रांनो, द्या साथ, घडूया नवीन भारत. शेतकऱ्यांचं दुःख विसरून त्याचं अर्थकारण दुरुस्त करूया. चला द्या मित्रांनो एकदा साथ. धन्यवाद.